मधून चिरून घेतलेत ना अख्खा बोंबील जो आहे. बड़ा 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 निकालो, छोटा नहीं चाहिए, बड़ा.
আমারটা একটু কাটবে? এই আমার ইলিশটাকে, ইলিশ কেটো না।
आपका ही रखो, छोड़ो, मैं देख रही हूँ. बरे आहे ना.
नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? असायलाच पाहिजे. तर पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते Parab Family व्लॉग्समध्ये. आणि मागचा जो जो व्हिडिओ झाला आपला खेकड्यांचा रस्सा झणझणीत मालवणी पद्धतीचा, त्याला तुम्ही सगळ्यांनी खूप भरभरून प्रतिसाद दिलात. तुम्ही बघितलं, तुम्हाला आवडला कदाचित, तुम्ही ट्रायही केला असेल, केला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यामुळेच आज मी घेऊन आली आहे खास आपल्या सगळ्यांचा आवडता मासा म्हणजे फेवरेट फिश म्हणाल तर बोंबील. बोंबील बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल, आज बोंबलाची मस्तपैकी थाळी बनणार आहे. भन्नाट अशा 3 रेसिप्या तुम्हाला दाखवते बोंबलाच्या. अगदी झटकीपट होणार आणि टेस्टमध्ये कुठेच कमी राहणार नाही, अप्रतिम लागतात. तर पटकन चला कृतीला सुरुवात करूया. तर मी साहित्य दाखवून घेते. हे दोन्ही साहित्यांसाठी मी घेतलेले जिन्नस आहेत आणि जसं जसं मी मसाले टाकत जाईन ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात आधी आपण करणार आहोत हिरवे बोंबील. त्याच्यासाठी मी बोंबील बघा असे कापून घेतले, एका बोंबलाचे 3 भाग करून घेतले. जरासे असे मीडियम मोठे घ्यायचे, एकदम बारीक नका घेऊन, नाही तर ते रश्श्यात विरघळून जातात ना. तर हे बोंबील आहेत ते आपल्याला सारासाठी लागणार आहेत. 2 प्रकारचे सार करणार आहोत आपण. एक आपण करणार आहोत तो मस्त मालवणी पद्धतीचा हिरवा बोंबलाचा सार आणि दुसरं करणार आहोत तो कोळी पद्धतीचा झणझणीत बोंबलाचा रस्सा. आणि हे मधून जे चिरून घेतलेत ना बोंबील, हे बघा, हे मधून चिरून घेतलेत ना अख्खा बोंबील जो आहे तो मी फ्रायसाठी यूज करणार आहे. चला तर सुरू करूया. आता ग्रीन बोंबील मसाला करतोय आपण. त्याच्यासाठी मी भरपूरशी कोथिंबीर, 7-8 मिरच्या, 2-3 पाकळ्या कढीपत्ता, लसूण 7-8 पाकळ्या, आलं थोडंसं 1 इंच बारीक बारीक चिरून घेतलं त्याला. ह्याला मी आता मिक्सरला फिरवून घेते बघा. थोडंसं आपण मिक्सरला फिरवून घेतलं ना, आता मग ह्याच्यात आपण हा एक किसलेला जे खोबरं आहे, ओलं खोबरं आहे बरं का हे, तर ते खोबरं घालून मी आता परत एकदा त्याला मस्तपैकी वाटून घेते. आपण हिरवी चटणी कशी करतो खोबऱ्याची, त्याच प्रकाराचं हे सुरुवातीचं वाटप असतं. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि खोबरं.
आता आपण बोंबलाला चांगल्यापैकी हळद लावून घेऊया. अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि अगदी चिमूटभर मीठ बरं का. बोंबलाला कधी पण मीठ जास्त लावू नका लावून ठेवताना, कारण लगेच ते खारट लागणार. त्यामुळे बोंबलाला जेव्हा तुम्ही मीठ लावाल ना तर थोडं बेतानेच लावा, नेहमीपेक्षा कमी. मी अगदी पाव चमचा मीठ घातलं आहे जर असं, म्हणजे ती मच्छी जी आहे ना ती अळणी लागू नये. आता हळद आणि मीठ जरासं मी त्याला व्यवस्थित लावून घेते आहे. तोपर्यंत आपली कढई तापत ठेवली आहे, त्याच्यात तेल घालते. तेलामध्ये मी 2 पाकळ्या ठेचलेलं लसूण घातलं आहे, कढीपत्ता घातला आहे मी, आणि आपण जे हिरवं वाटप केलं आहे ना, हिरवी चटणी, ती घालून घेते. एकदम त्याला असं बारीक पेस्ट नाही करायचं, जरासं जाडसरच ठेवायचं. एकदम पण असं मऊसूत बारीक पेस्ट नाही, फाईन पेस्ट नाही करायची त्याची, जरा रवाळ ठेवायचं. तर त्याचं टेक्स्चर ना खाताना खूप छान लागतो. आणि तेलामध्ये आता आपण हे 2-3 मिनटं वाटप घातलेलं ते परतून घेऊया. त्याच्यात मी हळद घालते परत 1 चमचा, त्याच्याने चवही चांगली येते आणि त्याचा रंगही चांगला वाटतो दिसायला. तर हळद तुम्ही नक्की घाला. आणि आंबटपणासाठी कोकम तर पाहिजेच आपल्याला. कुठलाही मालवणी पदार्थ मच्छीचा असेल तर तो कोकमाशिवाय अपूर्ण आहे. तर कोकम नक्की घाला, 6-7 पाकळ्या कोकमाच्या घाला तुम्ही. आता मी व्यवस्थित हे वाटप परतून घेते. परतून झालं आहे. मी आता त्याच्यात मिक्सरमध्येच भांड्यामध्ये जरासं लागलेला मसाला होता त्याच्यात मी पाणी घालून घेतलं आणि तेच आता मी रस्सा करण्यासाठी पाणी ओतलं आहे. आणि हा बोंबलाचा जो रस्सा असतो ना, हिरवे बोंबलाचं जे आपण ग्रेव्ही करणार आहोत ती अशी एकदम पातळ पातळ नाही करायची, जराशी घट्टच ठेवायची. मला जरा हळद थोडीशी कमी वाटली म्हणून मी अजून जराशी हळद घातली आहे त्याच्यात. कोकम घातल्याने मस्तपैकी आंबट तिखट अशी चव येते त्याला. आणि जशीच उकळी आली ना तर तुम्ही त्याच्यामध्ये तुमचे बोंबलाचे जे पीसेस आहेत ना ते सोडा.
हे बघा असे. आणि आता मी आमटीच्या प्रमाणे आपल्याला जसं मीठ लागतं तसं मी टाकते आहे. थोडंसं कमीच घाला, अगदी जास्त घालू नका. आपण बोंबलाला पण आधी लावलेलं आहे ना मीठ, आणि बोंबील मच्छीला कधी पण जास्त मीठ नाही लावायचं, नाही तर लगेच ते खारट होतात. आणि जेव्हा तुम्ही बोंबील घालाल तेव्हाच मिक्स करून घ्या, कारण नंतर नका मिक्स करू, मग ते तुटायला लागतील. कारण एकदम नाजूक मासा आहे तो, तर त्याला एकदम सांभाळून तुम्ही हाताळायला पाहिजे. तर मी थोडीशी कोथिंबीर चिरून घेते आहे. हे बघा अशी अलगदपणे तुम्ही चेक करू शकता, एक पीस उचलून ते शिजलं आहे की नाही. तर मला ते शिजलं आहे हे दिसलं, म्हणून मी आता गॅस बंद करते. तर झटकीपट आपला झाला आहे बोंबलाचा ग्रीन मसाला बोंबील. आता आपण रेड बोंबील मसाला करूया. बघा मी 2-3 लसूण असे ठेचून घेतलेत दगडानी. आणि मगाशी आपण हळद मीठ लावून बोंबील ठेवलेले ना, त्यातलेच मी अर्धे ग्रीनमध्ये घातले. आता हे रेड बोंबील मसालामध्ये मी राहिलेले घालणार आहे. त्याच्यात मी आलं लसूण पेस्ट घालते. आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे ती मी जवळजवळ 1.5 चमचा घातलेली आहे. ही पण झटकीपट रेसिपी आहे. कोथिंबीर घातलेली आहे. हा मालवणी मसाला आहे तो मी घातलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुमचा जो पण साठवणीतला मसाला असेल तो तुम्ही घालू शकता. तुमच्याकडे कोळी मसाला असेल कोळी पद्धतीचा तर तोही घालू शकता. आगरी पद्धतीचा मसाला असेल घाटी मसाला तर तोही घालू शकता. आम्ही मालवणी आहोत म्हणून आम्ही मालवणी मसाला घातला. तर मी आता त्याच्यात थोडंसं 1 चमचा तेल घालते आणि व्यवस्थित त्याला मी मॅरिनेट करून ठेवते. आणि मी परत एकदा टोप तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातलं आहे. आपल्याला खूप घाई गडबड असेल, वाटप करायला वेळ नसेल ना, तर ही रेसिपी अप्रतिम आहे, पटकन होते. ठेचलेला लसूण घातला आहे 2-3 पाकळ्या आणि एक अर्धी मिरची आहे ती तोडून घाला तुम्ही चवीसाठी.
लसूण आपला गुलाबी झाला आहे ना, तर त्याच्याबरोबर तुम्ही त्याच्यामध्ये कोथिंबीर घाला. फोडणीत जर कोथिंबीर घातली ना मित्रांनो मैत्रिणींनो, अप्रतिम त्याची चव लागते. तर तुम्ही ही नक्की टिप लक्षात ठेवा आणि ट्राय करा. आणि मग एक छोटा चिरलेला टोमॅटो घाला, जरा त्याला आंबट तिखट अशी चव येण्यासाठी ह्याच्यामध्ये तुम्ही टोमॅटो घाला. ह्याच्यात कुठला वाटप नाही, काही नाही, पटकन होते ही रेसिपी. म्हणजे अगदीच समजा ऑफिसला जायचं आहे, तुमच्याकडे समजा मासे आणून ठेवलेले आहेत आणि सकाळच्या घाईच्या वेळेत तुम्हाला करायचं आहे, तर हे पटकन होणार आहे. थोडासा आलं लसूण एक चमचा अजून घाला तेलावर परतताना. आता टोमॅटो, आलं लसूण सगळं आपलं शिजलेलं आहे. अर्धा चमचा मालवणी मसाला मी परत घातलेला आहे तेलामध्ये. जास्त मसाला घालायची गरज नाही, कारण आपण ऑलरेडी बोंबलाला सगळं लावून ठेवलेलं आहे, त्यामुळे फोडणीत जरासंच घातला मी. आणि आता मी हे सगळे बोंबील त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता मी मीठ घालते, मगाशी मीठ घातलं नव्हतं ना, म्हणून मी आता मीठ घालते वरून. 7-8 पाकळ्या परत एकदा कोकमाच्या आंबटपणासाठी. आणि जेव्हा तुम्ही बोंबील मच्छी पाण्यात, जेव्हा तुम्ही बोंबील मच्छी सोडता भांड्यामध्ये फोडणीसाठी, तेव्हाच तुम्ही त्याला हलवून घ्या. ते शिजायला लागल्यावर मग त्याच्यामध्ये चमचा घालू नका, नाहीतर ती मच्छी तुटून जाणार, कुस्करून जाणार, कारण ती अगदी नाजूक मच्छी असते आणि त्याला लगेच 3 ते 4 मिनिटाच्या आत ती शिजून जाते. तर जास्त वेळ पण शिजवत नाही ठेवायचं, नाहीतर त्याचा काटा एकीकडे आणि त्याचं मांस पूर्ण त्या रश्श्यामध्ये विरघळून जाईल. तर ही छोटी छोटी ट्रिक्स आहेत, तुम्ही लक्षात ठेवा. आणि समजा तुम्हाला मिक्स करायचं असेल तर चमचा नका लावू, अशी पकड घ्या आणि त्यांनी पूर्ण तो भांडं हलवा, म्हणजे तुमचा जो मासा आहे तो तुटणार नाही. किंवा असं बघा, कपड्यानी धरा आणि मग मिक्स करा, चमचा नका घालू त्याच्यात, चमचा लावायचा नाही. फास्टवरच ह्याला शिजू द्या. हे बघा माझं झालं, लगेच शिजलं, तर मी बंद केलेलं आहे. आणि आता आपली तिसरी रेसिपी, सगळ्यांची फेवरेट म्हणजे काय, बोंबील फ्राय. कुरकुरीत गरम गरम बोंबील फ्राय जर मिळाला ना तर ते स्वर्ग सुख असतं. मी मीठ घातलंय चवीप्रमाणे आणि हा आमचा स्पेशल कोकणातून आणलेला कोकमाचा आगळ, 1 चमचा हळद, आणि 2 चमचे मालवणी मसाला आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर. व्यवस्थित आपण बोंबलाला लावून घेऊया. एक एक पीसला नीट तो मसाला व्यवस्थित लावून घ्या. आता मी रवा घेतलेला आहे. आज आपण बोंबील रवा फ्राय करणार आहोत. माझं तांदळाचं पीठ थोडं संपलं होतं म्हणून मी 1 चमचा बेसन घातला आहे त्याच्यात बाइंडिंगसाठी, नाहीतर तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तेही घालू शकता तुम्ही. आता बघा मस्तपैकी कोटिंग करून घ्यायची आहे बोंबलाला. आणि तेल तापत ठेवलं आहे तव्यामध्ये, तेल तापलेलं आहे आणि मी हे बोंबील सोडलेले आहेत. बऱ्याच जणांना बोंबील फ्राय करायला थोडं कठीण वाटतं म्हणून ते बाहेर जाऊन खायला प्रेफर करतात किंवा घरी करता येईल की नाही असं त्यांना भीती वाटत असते. पण काही नाही, अगदी सोपी रेसिपी आहे. मी जशी दाखवते ना तशी जर तुम्ही स्टेप बाय स्टेप फॉलो केलात ना, तुम्हीही घरी आरामात बोंबील कुरकुरीत तळू शकता. बाहेरच्यापेक्षा जास्त घरी तळून छान लागतात. इतर माशापेक्षा बोंबलाला जरासं तेल जास्त लागतं, कारण नाहीतर ते खाली चिकटण्याची शक्यता असते ना, म्हणून एकदम पण कमी तेल घालू नका. नंतर तुम्ही त्याला टिश्यू पेपरवर वगैरे काढून ते तेल, एक्सेस तेल जो आहे तो काढून टाकू शकता. हे बघा कसे मस्त गरम गरम कुरकुरीत झालेत बघा. दोन्ही बाजूनी अलटून पलटून त्याला शेकून घ्या आणि शिजवा. बघा असं साईडला कडेला लावून ठेवलात ना तरी पण एक्स्ट्रा तेल आहे ते निघून जाणार. आणि ही आपली लास्टची म्हणजे एकदम शो स्टॉपर रेसिपी म्हणजे फिश राईस, अवनीचा स्पेशल आवडीचा फिश राईस. मच्छीच्या राहिलेल्या तेलामध्ये आपण जो भात बनवलेला आहे तो मस्तपैकी त्याच्यात घालायचा, परतायचं आणि त्याच्यामध्ये जरासं मीठ घालायचं, कारण आपल्या भातामध्ये मीठ नसतं ना, त्यामुळे ते अळणी लागू नये म्हणून थोडंसं मीठ घालायचं.
झालेला आहे बघा. हा पण भात लगेच जवळजवळ 2 मिनिटाच्या आत हा भात झालेला आहे आणि त्याची चव म्हणजे अप्रतिम. ज्यांनी हे खाल्लं आहे ना त्यांनाच माहिती आहे. तर हे बघा आपले तिन्ही डिश रेडी आहेत आणि ही चौथी आपली राईस, फिश राईस, बोंबील फ्राय.
तर आपली तिन्ही बोंबलाच्या डिशेस रेडी आहेत आणि त्याच्याबरोबर एक कॉम्प्लिमेंटरी ॲड ऑन डिश पण टाकली आपण. चला तर बघूया. बोंबलाचा हिरवा रस्सा कालवण, लाल कालवण जरा सुकच आहे ते, चपाती भाकरी बरोबर खायला मस्त लागेल. कुरकुरीत फ्राय बोंबील इकडेही आहे बघू शकता. आणि आपला नेहमीचा फिश राईस, अवनीचा सगळ्यात आवडीचा म्हणजेच तळलेला भात. तर चला मंडळी, खूप भूक लागली आहे, पटापट आपण प्लेटिंग करून जेवण घेऊया.
बोंबील फ्राय ठेवला आहे, बोंबलाचा रस्सा काढताना पण तुम्ही अलगद काढा, नाही तर तो मोडू शकतो ना. खूप सोपं आहे बोंबील करणं. घरी करा, आणा, करा, खायला घाला तुमच्या घरच्यांना, ते नक्कीच तुम्हाला बघा बोलतील की हॉटेलपेक्षा पण भारी घरी केलात तुम्ही. हे बघा हिरवं बोंबलाचं पण किती मस्त दिसतंय, तोंडाला पाणी सुटेल असं वाटतंय की नाही. चपाती, सॅलड आणि बघा कसा गरम गरम वाफळलेला भात पाहिजे. जर तुम्हाला मच्छीचं सार खायचं असेल ना तर भात अगदी गरम गरम पाहिजे, थंड थंड भाताबरोबर मजा नाही. Thank you so much, धन्यवाद.